मी स्नेहा जयकुमार खंडारे, वर्ग नववा. शाळेचे नाव राष्ट्रीय सहकार विद्यालय मोझर. माझे मार्गदर्शक शिक्षक श्री सदाशिव आडे व आमच्या शाळेचे मुख्याध्यापक संजीव गुजर सर. मित्रांनो, भूतकाळ विसरा, तलवार विसरा, जातीभेद विसरा, सेवाभाव धरा, हे पंजाबराव देशमुखांचे ब्रीदवाक्य आहे. पंजाबराव देशमुख यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापडखेड्यात सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. उच्च शिक्षण घेऊन ते स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अहो, विदर्भात शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था काढली. शिक्षणाची गंगा संपूर्ण विदर्भातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणारे महाराष्ट्रातील एक शिक्षणप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते व भारताचे कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापडखेड्यात एका छोट्याशा शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे मूळ घराणे वतनदार देशमुखांचे आणि आडनाव कदम, पण देशमुखी वतनामुळे त्यांचे देशमुख हे आडनाव रूढ झाले. अमरावतीला हिंदू हायस्कूलमध्ये सन एकोणीसशे अठरामध्ये मॅट्रिक होऊन ते फर्ग्युसन महाविद्यालयात दाखल झाले. परंतु तेथून पदवी घेण्यापूर्वीच ते उच्च शिक्षणासाठी सन एकोणीसशे वीसमध्ये इंग्लंडला गेले. इंग्लंडला त्यांनी M A Edinburgh, D Phil Oxford आणि बार एट लॉ पदव्या मिळवल्या. वैदिक वाङ्मयातील धर्माचा उगम आणि विकास प्रबंधाबद्दल त्यांना डॉक्टरेट मिळाली. ऑक्सफर्ड विद्यापीठात संस्कृतीचे संशोधन म्हणूनही काही दिवस काम करून ते सन एकोणीसशे सव्वीसमध्ये भारतात परत आले व अमरावतीस त्यांनी वकिली सुरू केली. पंजाबरावांनी सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये मुंबईच्या सोनार जातीतील विमलाबाई वैद्या ह्या मुलीशी विवाह केला. त्यानंतर विशेषतः विदर्भात मराठा समाजात खळबळ उडाली. विमलाबाई वैद्या लग्नानंतर B A L L B झाल्या. त्यांचा स्त्री संघटनांशी निकटचा संबंध होता. पुढे त्या राज्यसभेवरही निवडून आल्या. पंजाबरावांच्या सर्व कार्यात त्या हिरिरीने भाग घेत असत. पंजाबरावांनी वकिलीबरोबरच समाजकार्यातील प्रारंभेस सुरुवात केली. पंजाबराव सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये अमरावतीच्या जिल्हा बोर्डात अध्यक्ष झाले. त्यावेळी त्यांनी हरिजनांसाठी सार्वजनिक विहिरी खुल्या केल्या व कर वाढून येणारा पैसा त्यांनी शिक्षणावर खर्च केला आणि प्राथमिक शिक्षण सक्तीचे केले. राजकारणापासून अलिप्त होऊन देवास संस्थानात त्यांनी राजकीय मंत्री म्हणून काम केले. ते स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमध्ये सक्रिय सहभागी झाले. सन एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे बासष्ट या तिन्ही वर्षाच्या लोकसभेच्या निवडणुकात ते निवडून आले. सन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत त्यांनी खूप काही समित्या स्थापन केल्या. भारताच्या कृषीविषयक प्रगतीचे दर्शन जगाला घडावे म्हणून त्यांनी सन भारताच्या कृषीविषयक प्रगतीचे दर्शन जगाला घडावे म्हणून त्यांच्याच प्रेरणेने दिल्ली येथे सन एकोणीसशे साठ रोजी जागतिक कृषी प्रदर्शन भरविण्यात आले. त्यांच्या या सर्व सामाजिक आणि शैक्षणिक श्रमांमुळे अखेरीस त्यांना पक्षाघाताचा झटका आला आणि दिल्ली येथे त्यांचे नि हृदयविकाराने निधन झाले. धन्यवाद.